एकोणनव्वद वर्षीय धर्मेंद्र यांना गेल्या काही दिवसांपासून अनेकदा नियमितपणे तपासणीसाठी आणि उपचारासाठी मुंबईच्या ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. सोमवारी दुपारपासून त्यांची तब्येत अत्यंत नाजूक होती. आत्ता मुलगी ईशा देओल यांच्या तब्येतीविषयी महत्त्वाची अपडेट देत बोललेली आहे. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती स्थिर असून ते बरे होत असल्याची मोठी अपडेट त्यांची मुलगी ईशा देओल यांनी दिलेली आहे. सोमवारी दुपारपासूनच त्यांची तब्येत नाजूक असल्याचं म्हटलं जात होतं. मंगळवारी सायंकाळपासून त्यांच्या निधनाच्या अफवा सोशल मीडियावर पसरल्या होत्या. या अफवांना पार्श्वभूमीवर निषेध करत ईशा देओल यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. येत्या डिसेंबर महिन्यामध्ये त्यांचा नव्वदवा वाढदिवस साजरा करणार आहोत, असेही त्यांनी सांगितलं आहे. सोमवारी दुपारपासून ते व्हेंटिलेटरवर असल्याची माहिती सांगितली जात होती. hemamalini, सनी देओल आणि मुलगी ईशा देओल हे धर्मेंद्र यांच्यासोबत रुग्णालयात असल्याचं कळलं होतं. देओल कुटुंबियांच्या खाजगीपणाचा आदर करावा असं आवाहन त्यांच्या माहिती जनसंपर्क कार्यालयाकडून देण्यात आलेलं आहे. मीडिया अतिरेक करत आहे असंही दिसत आहे. चुकीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत. माझ्या वडिलांची प्रकृती स्थिर आहे. ते बरे होत आहेत. आम्ही सर्वांनी विनंती करतो की आमच्या कौटुंबिक खाजगीपणाचा आदर करावा. वडिलांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केल्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे, अशी पोस्ट ईशा देओल यांनी लिहिलेली आहे. श्वसनाच्या त्रासामुळे धर्मेंद्र यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. बॉलिवूडमधील ही मॅन म्हणून ओळखले जाणारे धर्मेंद्र गेल्या काही दशकांपासून अधिक काळ इंडस्ट्रीत कार्यरत आहेत. त्यांचा इक्कीस हा चित्रपट येत्या पंचवीस डिसेंबर रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे. भारतीय सिनेसृष्टीतील महान अभिनेत्यांपैकी एक म्हणून ओळखले जाणारे धर्मेंद्र यांनी एकोणीसशे साठमध्ये दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून कारकिर्दीची सुरुवात केली. दोन हजार बारामध्ये भारत सरकारकडून त्यांना पद्मभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आपल्या सहा शतकाच्या कारकिर्दीत त्यांनी यादों की बारात, मेरा गाव मेरा देश, नौकर बीबी का पत्थर, फूल और पत्थर, घायाळ, शोले यासारख्या चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारलेल्या आहेत. पंजाबमधील लुधियाना इथल्या एका गावात धर्मेंद्र केवळ कृष्णा देओल यांचा जन्म झाला होता. त्यांनी एकोणीसशे चौपन्नमध्ये वयाच्या एकोणिसाव्या वर्षी प्रकाश कौर यांच्याशी पहिलं लग्न केलं होतं. त्यानंतर त्यांनी चित्रपटातील प्रवेश केला. नंतर विवाहित असतानाच धर्मेंद्र हे अभिनेत्री hemamalini यांच्या प्रेमात पडले. प्रकाश कौर यांना घटस्फोट न देता धर्मेंद्र यांनी hemamalini यांच्याशी दुसरं लग्न केलं.
वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षीही ते चित्रपटात आणि सोशल मीडियावर सक्रिय आहेत. ते अनेकदा निरोगी जीवनशैलीला प्रोत्साहन देणारे व्हिडिओ बनवतात, चाहत्यांसोबत शेअर करतात. त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर ते ट्रॅक्टर चालवताना, शेती करताना आणि चाहत्यांना आयुष्याचे धडे देताना विविध व्हिडिओ आणि पोस्ट शेअर करताना दिसतात. हे सगळं ईशा देओलनी जरी सांगितलं असेल तरीही सोशल मीडियापासून आणि चाहत्यापासून त्यांच्या निधनाची बातमी लपवली जात आहे असे पोस्ट देखील समोर येताना दिसत आहेत. अशा न्यूज सुद्धा पसरलेल्या दिसत आहेत. तर नेमकं खरं काय आहे हे सोशल मीडियावर लवकरच समोर येणार आहे. तर तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडींची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. धन्यवाद.